rahul gandhi यांची भारत जोडो न्याय यात्रा ही आज धुळ्यामध्ये आहे. धुळे शहरामध्ये रॅली आणि रोड शो पार पडणार आहे. धुळ्याच्या मनोहर चौकामध्ये rahul gandhi हे स्थानिकांशी संवाद साधणार आहेत. भारत जोडो यात्रेमध्ये महिला मेळावा सुद्धा पार पडणार आहे. मेळाव्यामध्ये काँग्रेस महिलांसाठी धोरण घोषित करण्याची शक्यता आहे. धुळे दौरा आटपून rahul gandhi हे मालेगावला रवाना होणार आहेत. मालेगावमध्ये आज rahul gandhi यांच्या भारत जोडो न्याय यात्रेचा मुक्काम असणार आहे. आणि याविषयी बोलण्यासाठी थेट अजय माने आपले प्रतिनिधी सध्या आपल्या सोबत आहेत. अजय, rahul gandhi यांचा आजचा हा धुळ्याचा दौरा, काय वैशिष्ट्य आजच्या या दौऱ्याची?
गुरु, नक्कीच आजच्या दौऱ्यात सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ज्यांच्याकडे सगळ्यांचंच लक्ष लागले ते म्हणजे महिला परिषद जी आहे ती पार पडणार नाही. या महिला परिषदेत एकंदरीत धोरण काँग्रेसचं महिलांसाठी असलेलं धोरण जे ते rahul gandhi धुळ्यातून मांडणार आणि त्यासाठी अनेक मोठ्या संख्येने ज्या आहेत त्या धुळ्यातील नंदुरबारमधील महिला ज्या आहेत त्या हजेरी लावणार. तर दुसरीकडे आज पत्रकार परिषद सुद्धा घेण्याची शक्यता जी आहे ती वर्तवली जात आहे. मी सध्या दोंडाईचा या ठिकाणच्या आप्पासाहेब नगरमध्ये आहे. तिथे कालपासून rahul gandhi जे आहेत ते रात्री विश्रांतीसाठी वास्तव्यास होते. याच ठिकाणाच्या परिसरावरून आपण ही सगळी दृश्य जी आहेत ती पाहत आहोत. सेवा दलवाले जे एकंदरीत कार्यकर्ते आहेत तेही या ठिकाणी पाहायला मिळत आहेत. तसेच या भागातील आज जे स्थानिक रहिवासी आहेत त्यांनी मोठ्या प्रमाणात ह्या ठिकाणी जी आहे ती गर्दी केलेली आहे आणि सगळ्यांनाच आता हा संपूर्ण ही bharat jodo yatra आणि आज धुळ्यात एकंदरीत जर पाहिलं तर मोठा रोड शो आणि रॅली अशा दोन्ही गोष्टी होणार आणि त्यासाठी हे धुळ्यातील नंदुरबारमधले नागरिक जे आहेत ते ह्या ठिकाणी म्हणजे दोंडाईचा या परिसरातील आप्पासाहेब नगरमध्ये दाखल झालेले आहेत. काही वेळातच rahul gandhi यांच्या यात्रेला जी आहे ती ही सुरुवात होईल. इथून यात्रा जी आहे ती धुळ्याच्या शहरात जाईल आणि त्या ठिकाणून नंतर मालेगावचा प्रवास असेल. पण या संपूर्ण प्रवासात क्रांतीवीर स्मारक चौकाला rahul gandhi अभिवादन करतील, छत्रपती शिवाजी महाराज यांच्या स्मारकाला अभिवादन केलं जाईल, तसेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मारकालाही अभिवादन केलं जाईल. असा संपूर्ण प्रवास असणार आणि ही यात्रा पुढे पुढे जात मग दुपारच्या वेळेस एक महिला परिषद जी आहे ती धुळ्यात पार पडणार आहे आणि त्या महिला परिषदेत धोरण जे आहे ते राहुल काँग्रेसचं महिलांसाठीचं धोरण जे आहे ते मांडलं जाईल आणि त्याचबरोबर एकंदरीत या धुळे आणि नंदुरबार भाग आणि आजूबाजूच्या परिसरात असलेल्या आदिवासींच्या समस्या, त्यांच्यासाठी नवीन योजना कशा काँग्रेस त्यांचं सरकार आल्यावर देईल या संदर्भातली माहिती सुद्धा rahul gandhi जे ते देतील. आजची सगळ्यात महत्त्वाचा दिवस असणार आहे, कारण की काल जेव्हा महाराष्ट्रात rahul gandhi दाखल झाले होते त्यानंतर आज ते थेट जे ते रोड शो आणि रॅली या दोन्ही गोष्टी करणार आणि त्यासाठी जर पाहिलं तर मोठ्या संख्येने आता या संपूर्ण धुळे परिसरात गर्दी होताना पाहायला मिळते. काँग्रेसचे अनेक नेते सुद्धा या ठिकाणी दाखल झालेले आहेत. नुकत्याच आमदार परिणिती शिंदे जे आहेत त्या आपल्याला पाहायला मिळत आहेत. आतमधल्या बाजूला त्यांच्याच जोडीला जर पाहिलं तर शिवानी वडेट्टीवार म्हणजे जे काँग्रेसचे विरोधी पक्ष नेते आहेत विधानसभेतले, त्यांच्या कन्या शिवानी वडेट्टीवार सुद्धा आतमध्ये पाहायला मिळत आहेत. तसेच काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोलेही या ठिकाणी दाखल झाले आणि इतर काँग्रेसचे जे जिल्हाधिकारी असतील, या ठिकाणचे कार्यकर्ते असतील, त्यांची सर्वांचीच आता रेलचेल जी आहे ती या ठिकाणी होण्यास सुरू झालेली आहे. त्याचबरोबर जोडीला पाहिलं त्या संपूर्ण शामियान्याच्या बाहेर म्हणजे जिथं त्यांचं निवास होतं त्याच्या बाहेर मोठ्या प्रमाणात आता येथील स्थानिक रहिवाशांची आणि नागरिकांची गर्दी जी आहे ती पाहायला मिळते. याच मंडपाच्या मागच्या बाजूला जर पाहिलं तर आदिवासी समाजाचं पारंपरिक नृत्य जे ते होताना इथे पाहायला मिळतं. असं एकंदरीत संपूर्ण धुळ्याचं वातावरण आता भारत जोडो यात्रेसाठी तयार झालेलं आपल्याला पाहायला मिळतं. या सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आज नेमकं rahul gandhi काय बोलणार, जर आपण त्यांचं कालचं भाषण पाहिलं तर त्यांनी पंतप्रधानांवर तर कालच्याही भाषणातून टीका केली होती. त्यामुळे आज येथील जनतेसोबत जो संवाद असणार आहे त्यात rahul gandhi नेमकी कोणते मुद्दे उपस्थित करणार आणि तसंच महाराष्ट्रासाठी जो नवीन लोकसभेचा नारा त्यांनी रणशिंग फुंकलेला त्याच्यात मग कोणत्या मुद्द्यांवर घेऊन काँग्रेस लोकसभेच्या प्रचाराला उतरणार हेही पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. काही वेळातच तासभरात ही संपूर्ण यात्रा जी आहे ती बाहेर येईल आणि त्यानंतर ही यात्रा धुळेच्या गावागावात जाऊन त्यानंतर ती रस्त्यावरून थेट एकंदरीत मालेगावच्या दिशेने निघेल आणि ह्या मालेगावच्या दिशेने निघत असताना एक पत्रकार परिषद, एक महिला परिषद या सगळ्याच गोष्टी ज्या आहेत त्या पार पडत राहतील.
बर.
त्यामुळे गुरु आता काही वेळाच्याच अवधीमध्ये हे सगळं वातावरण जे इथलचं ते वेगळं असेल आणि जोरदार ढोल ताशा वाजतच ही संपूर्ण यात्रा निघेल आणि त्यानंतर हा सगळा परिसर जो आहे तो भारत जोडो यात्रेमध्ये सामील होण्याचा पाहायला मिळेल. कालची सभा जर पाहिली तर मोठ्या प्रमाणात ह्या सभेला जी गर्दी जी आहे ती इथल्या स्थानिकांनी आणि रहिवाशांनी लावलेली आणि त्यातच आज सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की काँग्रेसचे एक ग्राउंडवर काम करणारं महत्त्वाचं दल असतं ते म्हणजे सेवा दल आणि सेवा दलचे कार्यकर्ते सकाळपासूनच या ठिकाणी बसताना मांडून बसलेले आपल्याला पाहायला मिळतात. म्हणजे एकीकडे सेवा दल, दुसरीकडे काँग्रेसचे कार्यकर्ते आणि तिसरीकडे इथले स्थानिक रहिवासी असं संपूर्ण पायंडा घेऊन आज rahul gandhi जे आहेत ते या यात्रेत निघतील आणि त्यानंतर या संपूर्ण सभेला एकंदरीत या संपूर्ण यात्रेला संबोधित करतील. आज त्यांची एक छोटेखानी सभा सुद्धा पार पडणार आहे. त्या सभेत नेमकं काय बोलणार आणि कोणावर ताशेरे ओढणार आणि लोकसभेच्या अनुषंगाने महाराष्ट्रात प्रचाराचा एजेंडा काय असणार हेही पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.
बरोबर.
गुरु
अजय, या सगळ्यामध्ये भारत जोडो न्याय यात्रेच्या निमित्तानं rahul gandhi हे थेटपणे लोकांशी कनेक्ट होण्याचा प्रयत्न करतायत. आज सुद्धा ते स्थानिकांशी बोलणार आहेत, त्याबरोबरच महिला मेळावा सुद्धा घेणार आहेत. एकूणच धुळेकरांमध्ये या राहुल गांधींच्या यात्रेनिमित्तानं काय भावना, कसं वातावरण बघायला मिळतंय? अजय.
गुरु अत्यंत महत्त्वाचा मुद्दा हा आहे, कारण की नंदुरबार आणि धुळे हे काँग्रेसचं अत्यंत जवळीक असलेलं नातं होतं. मागच्या 10 वर्षापासून हे नात्यात दुरावा आला होता, कारण की 2014च्या लाटेनंतर या ठिकाणाचा खासदार म्हणजे 8 वर्ष सलग 8 टर्म सलग जो खासदार होता तो बदलण्यात आला होता आणि त्या ठिकाणी 2014ला भाजपचा खासदार इथे निवडून आला. 2019ला ही हे गणित असंच दिसलं. त्यानंतर हा दुरावा वाढताना पाहायला मिळाला होता आणि 14 वर्ष म्हणजे आपण जर पाहिलं महाराष्ट्रात ज्या ज्या वेळेस लोकसभेच्या किंवा महत्त्वाच्या घडामोडी घडल्या तेव्हा काँग्रेसने याच नंदुरबारमधून इंदिरा गांधी असू, राजीव गांधी असू, सोनिया गांधी असू यांनी याच नंदुरबारमधून प्रचाराचा किंवा त्यांच्या अजेंडाला सुरुवात केली होती.
हो
आणि आता पुन्हा एकदा 2024 म्हणजे संपूर्णतः 10 वर्षानंतर 2024च्या लोकसभेच्या निवडणुकीसाठी लोकांना म्हणजेच नंदुरबारकरांना आणि धुळेकरांना जोडण्यासाठी, त्यांच्यासोबत कनेक्टिव्हिटी बनवण्यासाठी स्वतः आता पुन्हा गांधी कुटुंब महाराष्ट्रात नारळ, लोकसभेचा नारळ जो आहे तो नंदुरबारमधूनच फोडताना पाहायला मिळत आहे. आणि त्यासाठीच आता rahul gandhi.
बरोबर. त्यामुळे अजय, आता नंदुरबार नंतर जेव्हा rahul gandhi धुळ्यामध्ये येत आहेत, लोकांशी संवाद साधतायत, तेव्हा कसा प्रतिसाद मिळतो हे पाहणं महत्त्वाचं असेल. धन्यवाद तुम्ही दिलेल्या सगळ्या माहितीसाठी आणि विश्लेषणासाठी.